आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. मेहकर शहराचे शिंदे गटाचे उपशहर प्रमुख संदीप तटे यांनी दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ व जिल्हा प्रतिनिधी समाधान बोडखे यांच्यासोबत मनमोकळेपणाने बातचीत केली. यावेळी संदीप तटे यांनी सांगितलं की शिवसेना एक असा पक्ष आहे की जे खंबीरपणे पाठीमागे उभे राहतात. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर हे रात्रंदिवस युवकांच्या नेहमी पाठीमागे उभे असतात. अगदी मुलाप्रमाणे ते युवकांना वागणूक देतात. शिवसेनेमध्ये मागण्याच्या अगोदर सर्व गोष्टी मिळत असतात. याचबरोबर महादेव वेटाळ तसेच चंद्रेश्वर व्यायामशाळा या ठिकाणी आमदार संजय रायमुलकर यांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला असून विकास कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. तर पैनगंगा नदीला महापूर आल्याने अनेक वेळा लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतं. अशावेळी त्यांनी पैनगंगा नदीच्या काठाला संरक्षक भिंत बांधून दिली आहे. तरी इतरही मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहेत. यासह इतरही काही बातचीत संदेश तटे यांनी Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूजसोबत केली आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आज आपण मेहकर शहरातील युवा युवा असलेले शिवसेनेचे, युवा सेनेचे व विद्यार्थी सेनेपासून काम केलेले संदीप भाऊ तट्टे यांच्यासोबत आपण काही युवकांबद्दल आणि शिवसेनेमध्ये युवकांचं काम नेमकं काय असतंय, युवकांची फळी किती शिवसेनेसोबत आहे आणि एक 2004 ते 5पासून संदीप भाऊ शिवसेनेसोबत, म्हणजे सुरुवातीचा राजकारणाची त्यांची सुरुवातच शिवसेनेपासून झालेली आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप भाऊ गेल्या 17-18 वर्षापासून शिवसेनेचं काम करत आहेत. काम करत असताना त्यांनी विविध निवडणुका, नगरपालिका, लोकसभा, विधानसभा या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाची भूमिका त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. आता आपण त्यांच्यासोबतच या शिवसेनेच्या युवा फळीच्या किंवा शिवसेनेच्या संदर्भात त्यांच्याकडूनच काही त्यांच्या राजकारणाची माहिती घेऊया. संदीप भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
म्हणजे राजकारणाची सुरुवात कशी झाली बरं?
मी MES हायस्कूलमध्ये होतो 12 वर्गामध्ये. तर ते 2002 दोनची गोष्ट आहे. त्यावेळेस मला पहिल्यापासूनच शिवसेनेची आवड होती. माझे वडील पण खासदार प्रतापराव साहेबासोबत काम करायचे, त्यांचे मित्र होते. आणि महादेव वेटाळमधूनच शिवसेनेची शाखा स्थापन झाली होती माझे वडील असताना माझ्या
शाखा स्थापन झाली. वडील असताना.
त्यानंतर ती तशीच ती परंपरा आहे आमच्या घराची. आणि आमच्या म्हणजे वेटाळमधले सर्व मंडळीच प्रेमी आहेत आणि खासदार साहेबाचे हितचिंतक आणि प्रेमी आहेत, सवंगडी म्हटलं तरी हरकत नाही.
शिवसेनेसोबत जवळपास. हो हो हो
तर तेव्हापासूनच शिवसेनेची आवड होती. आणि 2002ला मग मला थोडा राजकारणाचा छंद, शिवसेनेची आवड असल्यामुळे, भगव्याचा मी पाईक असल्यामुळे बाळासाहेब हे माझे आवडते नेते होते आणि त्यांचे विचार आवडले आणि त्या प्रवाहात जायचा माझा विचार झाला.
छंद किंवा ती आवड एक निर्माण झाली तुम्हाला.
नंतर मग मी विद्यार्थी सेनेचा शहर प्रमुख म्हणून काम केलं. त्यावेळेस राजजी ठाकरे आपले जे आता मनसेमध्ये आहे, मनसेचे अध्यक्ष आहेत, ते विद्यार्थी सेनेचे महाराष्ट्राचे प्रमुख होते.
मनसेमध्ये.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेस काम केलं आम्ही.
बर. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे प्रखर विचार येतं, अनेक हिंदुत्वाचे विचार त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकजूट केलेली आहे, त्यांचा तुमच्यावर प्रभाव झाला.
त्यानंतर
त्या माध्यमातून तुम्ही शिवसेनेची वाटचाल सुरू केली. आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही काम केलं समजा. म्हणजे 17-18 वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला शिवसेनेमधून असं काय शिकायला मिळालं?
शिकण्यासारखं भरपूर आहेत.
बर.
आमचे जे खासदार साहेब आहेत, जे आता सध्या केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी आम्हाला स्वतःच्या मुलासारखं सांभाळलं आणि गरीब घरातले मुलं आणि त्यांच्या मित्राचे आम्ही मुलं असल्यामुळे त्यांनी आमच्याकडे विशेष लक्ष दिलं.
बर. बर.
आमच्याकडून आम्हाला पदभार दिले, शहरातल्या जबाबदाऱ्या दिल्या. युवा सेना असेल, शिवसेना असेल, शाखा स्थापनापासून युवकांचं संघटन करणे, त्या बूथ प्रमुख म्हणून काम पाहणे, त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही नेहमी हिरारीने भाग घेऊन कुठलेही म्हणजे काहीही न मागता त्या हां न तो काम केलं आम्ही.
अडीअडचण न येऊ देता किंवा कोणता स्वार्थ न ठेवता तुम्ही काम केलं बा.
आणि आमच्या बूथवर प्रत्येक वेळेस खासदार साहेबांना लीडच असायचा आणि आताही लीडच आहे.
लीडच भेटला, लीडच असायचं. बर.
सध्या 450 मतांचा लीड होता या लोकसभेमध्ये.
लोकसभेमध्ये. बर बर. आता विधानसभेच्या निवडणुका सुरू होत आहेत, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
संजयजी रायमुलकर साहेब जे आपले आमदार आहेत, त्यांचा अतिशय जो मितमिळाऊ स्वभाव आहे आणि मनमिळाऊ आहेत ते, आणि जनतेत मिळून मिसळून राहणे असं त्यांच्या वागण्यातून कधी वाटतच नाही ते आमदार आहेत म्हणून.
हो. बर. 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 बर.
ते एखाद्या मित्रासारखे किंवा एखाद्या मोठ्या भावासारखे, एखाद्या काकासारखे असे, म्हणजे त्यांचं जे वयाचं काही हाव
म्हणजे ते वयानुसार वागतात समजा. वयाचं ते लहानात गेले तर लहान मुलासारखं, मोठ्यामध्ये गेले मोठ्यामध्ये, वयस्करमध्ये गेले तर त्यासारखे समजा वागतात समजा ते.
मोठ्यामध्ये गेले तर मोठ्या असं नेहमी त्यांची वागणूक ही म्हणजे मदतीची असते आणि मोठ्या भावासारखी असते.
आमदार साहेब रायमुलकर साहेबांना तुमच्या परिसरामध्ये किंवा तुमच्या वार्डामध्ये काही विकासात्मक कामे केली का?
भरपूर कामं चालू आहे सध्या.
बर.
सध्या हे बघता का तुम्ही, ते पाठीमागे पैनगंगा नदीचा हा पूल आहे आणि या एरियामध्ये नेहमी पूर यायचा आणि ही नदीचा प्रवाह नेहमी या गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी जायचे, वस्तू वाहून जायच्या, त्यांच्या घराचे पत्र वाहून जायचे, घरातले भांडे वाहून जायचे.
बर. बर. हे सर्व घरामध्ये पाणी जायचं समजा. हां.
तर हा त्यांच्या म्हणजे ज्यावेळेस पहिल्या वेळेस आमदार झाले त्यावेळेस त्यांच्या मनाला लागलेला हा प्रश्न होता की आपण कुठेतरी यांच्या कामी पडलं पाहिजे आणि यांच्या आपण ज्यावेळेस आपल्या चांगले सरकार येईल किंवा सत्तेत येऊ आपण त्यावेळेस हे मोठे कामं करू.
संरक्षण भिंत.
संरक्षण भिंत दिली नदीला, त्यामुळे इकडे पाणी येत नाही. तसाच आता हा बालाजी मंदिरासाठी एक मोठा रस्ता होतोय आणि एकदम सुंदर रस्ता आहे. तुम्ही बघसाल तर तुम्हाला दिसेलच व्यवस्थित लाईट, नाल्या आणि झाडे, त्या झाडांना व्यवस्थित म्हणजे सिरॅमिक लावून असे हे बनवत आहेत झाडांसाठी, काय म्हणतात त्याला ते कंपाऊंड झाडासाठी.
कंपाऊंड बनतो
भरपूर चांगले कामं केले. अशी अजून भरपूर कामं आहेत. बालाजी मंदिराची संरक्षण भिंत असेल, नंतर चंद्रेश्वर व्यायामशाळेला त्यांनी आता जवळपास 50 लाख रुपयाचा निधी दिला आणि तसेच भारत तालीम संघ आमचा त्याला 1 कोटी रुपयाचा निधी दिला. आणि विविध जिथे भारत तालीम संघाचं जर का सांगायचं म्हटलं तर तिथे जितकेही पैलवान तयार होतात ते शिवसेनेच्याच वाटेवर असतात नेहमी.
बरोबर.
आणि ताकद वाढते यामुळे पक्षाची. गावात काम करणारे मुलं
म्हणजे तुम्ही सेनेमध्ये काम करत असताना तुम्ही जेवढी मेहनत घेतली त्याचा परिश्रम, त्याचं फळ म्हणा तुम्हाला सेनेकडून उपशहर प्रमुख पद दिलेलं आहे. विद्यार्थी सेनेचं सुद्धा तुम्हाला पहिले पद दिलं होतं आणि एक कोणतीही पदाची अपेक्षा न ठेवता तुमचं कार्यकाळ किंवा तुमचं काम इमानी इतबारे आणि एक निष्ठतेने अजून समजा चालूच आहे.
हो.
भविष्यात तुम्हाला काय अपेक्षा आहे शिवसेनेकडून?
भविष्यात अपेक्षा म्हटल्यापेक्षा आता विषय असा आहे की काही मागायचं ठेवतच नाही आपण. गेलं की ते पूर्ण मागण्या आधीच तयार होतात.
तुमची काय अपेक्षा आहे की बा काय अजून समजा तुमचं काम
अजून जे आमचे जे आमदार साहेब आहेत संजयजी रायमुलकर, त्यांना आता यावेळेस निवडून तर आम्ही आणणारच आहे, हमखास त्यांचा विजय होणारच आहे. कोणी म्हणजे विरोधक नाहीच आहे. कामाचा जो विकासाचा जो त्यांनी सपाटा लावलेला आहे त्याच्या जोरावर आणि आमची जी युवकांची त्यांच्या मागे फळी आहे, प्रत्येक गावात प्रत्येक आहे, प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वार्डमध्ये त्यांचे जे शाखा प्रमुख, बूथ प्रमुख हे सज्ज आहेत. त्यांचा आदेश येऊ किंवा ना येऊ आम्ही सज्ज असतो आणि त्यांना निवडून आणणार.
निवडून आणणार.
आणि त्यांच्याकडून अपेक्षा हीच आहे की त्यांनी जसं आतापर्यंत काम केलं यांनी याच्यापेक्षा अजून मोठं काम करावं.
मोठं काम. ते होते संदीप भाऊ आपल्यासोबत. त्यांनी अगदी सुरुवातीच्या काळापासून 17-18 वर्ष झालं त्यांना शिवसेनेमध्ये खासदार साहेब आणि आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते काम करत आहेत. शिवसेनेने त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त दिलं आणि त्यांनी सुद्धा शिवसेनेसाठी पूर्ण मेहनत घेऊन काम केलेलं आहे. नमस्कार.
धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे.
कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.